नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र राजेश चौधरी. मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांच्या टोमॅटो प्लॉटमध्ये व्हायरसचा अटॅक होत असतो. सुरुवातीला झाड खूप छान ग्रोथ घेत असतं आणि ती ग्रोथ होत असताना पानांच्या वाट्या होणं, शेंडा गोळा होणं, नंतर हळूहळू पानांच्या काडांच्या निळसर रंग येऊन जातो पानांच्या काडांना. तर या सर्व गोष्टी कशामुळे होत असतात, व्हायरस कंट्रोल करण्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो आणि व्हायरस येऊच नाही म्हणून आपण कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे, तर या सर्व गोष्टीवरती आपण आज प्रकाश पाडणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. तर बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपल्या टोमॅटो लागवडीपासून तर चालू होण्यापर्यंत खूप निरीक्षण करून आणि आपलं जे टायमिंग स्प्रे जाणं गरजेचं आहे कीटकनाशकांचे, ते खूप गरजेचं असतं. जर व्हायरस हा एक वातावरणाच्या बदलानुसार आणि कीटकांच्या रसशोषक किडीक ज्या असतात, मावा झालं, थ्रिप्स झालं किंवा पांढरी माशी झालं आणि इतरही जे रसशोषक किडे असतात ते आपल्या पानांतला रस शोषण करून डंक मारून रस शोषण करत असतात. तर मग रस शोषण केल्यानंतर त्या ठिकाणी आपलं झाड ट्रेसमध्ये निघून जातं आणि झाडावरती ट्रेस आल्यानंतर मग ते त्या ठिकाणी आपल्याला व्हायरसचा अटॅक दिसून येतो. पूर्वी घोबड्याचे झाडं व्हायचे, जे पानांच्या सेम हाच प्रकार राहायचा, झाडांच्या वाट्या होऊन जाणं किंवा शेंडा गोळा होऊन जाणं, नंतर झाडाची वाढ खुंटायची. आता आपल्याकडे दोन वर्षापासून नवीन प्रकार आलेला आहे व्हायरस. तर हे सर्व जे कीटकनाशकांच्या फवारण्या खूप जाणं टायमिंग गरजेचं असतं. बघा मित्रांनो, आपण जुनी औषध वापरत असाल तर हळूहळू कीटकांचा त्याच्या विरोधात रेसि रेजिस्टन्स निर्माण होत असतो. तर दरवेळेस आपण जे कीटकनाशकांच्या फवारणी करत असतो ते आलटून पालटून फवारणी करणं फार गरजेचं असतं. जे मार्केटमध्ये दरवर्षी नवीन नवीन औषधं येत असतात त्यांच्या ट्रायल घेत राहिलेल्या पाहिजे, जेणेकरून आपल्या प्लॉटवरती व्हायरस येणार नाही. तर सुरुवातीला आपला जो काही प्लॉट लावल्यानंतर पा आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कीटकनाशकांची फवारणीमध्ये टोमॅटोला पंधरा, तीस, पंचेचाळीस आणि साठ दिवसांदरम्यान एक चांगले कीटकनाशकांची लाँग टर्म औषधांचे जे कामं करतात, जे जास्त दिवस आपल्या झाडामध्ये प्रभावी राहून आणि काम करत असतात, तर अशा औषधांची फवारणी करणं फार गरजेचं असतं. तर त्या ठिकाणी आपण बेनविया झालं, एक्सपोनस, त्याच्यानंतर ग्रासियासारख्या औषधांची सजेस्ट केलं होतं. तर अशा औषधांची फवारणी करणं फार गरजेचं असतं. त्याच्यानंतर ज्या मित्रांच्या प्लॉटवरती व्हायरसचा अटॅक झालेला आहे त्या ठिकाणी माझ्याकडे पण साधारणतः एक एकरचा सात हजार झाडांचा प्लॉट होता. तर त्या ठिकाणी मला चाळीस ते पन्नास झाडांवरती व्हायरसचा अटॅक दिसला. तर मी त्या ठिकाणी मला जे मार्केटमध्ये परफेक्ट नावाचं औषध येतं, परफेक्टची मी साधारणतः लि दोनशे लिटरसाठी दोनशे एम एल, त्याच्यासोबत झिंक शंभर ते सव्वाशे ग्रॅम इतकं प्रमाण घेऊन आणि एक फवारणी केली होती. तर त्याचे मला सुंदर रिपोर्ट भेटले होती. कारण जो व्हायरस आलेला असतो तो शेजारच्या झाडाला वा पकडत असतो आणि त्याच्यावरती हळूहळू वाढ होत असते, दुसऱ्या झाडावरती म्हणजे पूर्ण प्लॉटला कव्हर करू शकतो व्हायरस, इतकं भयानक काम असतं. तर हा व्हायरस येऊच नाही म्हणून आपण या परफेक्ट औषध जर साधारणतः पंधरा दिवसांदरम्यान किंवा ब दहा ते बारा दिवसादरम्यान सार दोन ते तीन स्प्रे केले अशा अंतराने तर आपल्याला व्हायरससाठी खूप कंट्रोल भेटेल असं मला तरी वाटतं. त्याच्यानंतर मला हा एक स्प्रे तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, तुम्ही तुम्हाला हे औषध भेटलं नाही तर जिवाग्रो कंपनीचं जे मार्केटमध्ये रॅपिग्रो नावाने औषध येतं त्याची फवारणी घेऊ शकता. ते साधारणतः दोनशे लिटरसाठी पाचशे एम एलची फवारणी घ्यायची त्याची पण. ते जर नाही भेटलं तर जे मार्केटमध्ये मेगाफॉल नावाचं सीवीड येतं तर त्याची देखील दोनशे लिटरसाठी पाचशे एम एलची फवारणी करून घ्यायची. त्याने काय होईल मित्रांनो, जो आपल्या झाडावरती ट्रेस आलेला असतो तो ट्रेस कंट्रोल करण्यासाठी या औषधाची फवारणी करणं गरजेचं असतं. आणि ज्यावेळेस आपण स्प्रे करू त्याच्यानंतर दोन ते तीन दिवसांनी एक चांगल्या कीटकनाशकाची आपल्याला त्या ठिकाणी स्प्रे करून घ्यायचं आहे. ज्या नाशकामध्ये आपल्याला साधारणतः सिमोडिस नावाचं औषध घ्यायचं आहे, सिमोडिस घ्यायचं आहे आपल्याला साधारणतः दोनशे एम एल त्याच्यासोबत घ्यायचं आहे पॅगासस अडीचशे ग्रॅम. हे एकरी प्रमाण सांगतोय, एकरासाठी दोनशे एम एल सिमोडिस अडीचशे ग्रॅम पॅगासस याची फवारणी घ्यायची. दुसरं एक औषध सांगतो, त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे मोएंटो अडीचशे एम एल आणि जंप घ्यायचं आहे चाळीस ग्रॅम. यांची एकत्र फवारणी केल्यानंतर याने काय होईल मित्रांनो, जे आपल्या प्लॉटवरती रसशोषक किडी आलेल्या असतात किंवा ज्या आळी आहे या आळीला देखील कंट्रोल भेटेल आणि रसशोषक किडीला देखील कंट्रोल भेटेल. जो व्हायरस येणारा असतो तो व्हायरस थांबेल. आपल्या प्लॉटमध्ये जे काही कीटकांचा अटॅक झालेला असतो त्या कीटकांना कंट्रोल करण्यासाठी आपल्याला फायदा होईल. त्याच्यानंतर जे मित्रांनो नवीन प्लॉट जे मित्रांचे लागवड झालेलं असतं त्यांच्या टायमिंग कीटकनाशकांचे स्प्रे जाणं फार गरजेचं असतं. पंधरा दिवसाला एक बेनिवाचा स्प्रे घेणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर तीस दिवसांचा दरम्यान असताना तिथे आपल्याला एक्सपोनस किंवा ग्रासियाचा स्प्रे घेणं. त्याच्यानंतर पंचेचाळीस दिवसाला जर मागच्या स्प्रेला एक्सपोनस झाला असेल तर इथे ग्रासियाचा स्प्रे घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर साठाव्या दिवसाला पुन्हा एक ग्रासियाचा स्प्रे घ्यायचा. असं जर पुन्हा असे जर आलटून पालटून स्प्रे जर केले आपण कीटकनाशकांचे तर त्या ठिकाणी आपल्या जे कीटकनाशकांच्या विरोधात जे कीटकांचा रेजिस्टन्स निर्माण होत असतो तर तो रेजिस्टन्स निर्माण होणार नाही आणि आपल्याला चांगल्या पद्धतीचे एक व्हायरससाठी कंट्रोल भेटेल. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला आपल्या पिकावरती ताकाची देखील फवारणी करणं फार गरजेचं आहे. सतत जर आठ दिवसाला आपण साधारणतः आपल्या पिकावरती ताकाची जर फवारणी केली तर आपल्याला ते त्या ठिकाणी खूप चांगला कंट्रोल भेटेल.
ताकाने काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपल्या पिकावरती ताक फवारतो त्या ठिकाणी असे एक बाय बारीक लेअर तयार होतो आणि त्या ठिकाणी आपल्या जे रसशोषक किडे असतात त्यांना रसशोषण करण्या करायला झाडामधला फार अडचण येते आणि त्यामुळे कंट्रोल भेटतो थो थोड्याफार प्रमाणात. जे आणि एक कीटकनाशक म्हणून सुद्धा काम करतं आणि एक बुरशीनाशक म्हणून सुद्धा काम करतं. बुरशीनाशक म्हणून तिथं ज्या लॅक्टिक बॅक्टेरिया असतात ज्या ताकामध्ये, त्या जे भुरी, डावणी यासारख्या बुरशींची वाढ होऊन देत नाही आपल्या पिकावरती आणि एक चांगल्या पद्धतीने कंट्रोल भेटतो. साधारणतः दोनशे लिटरसाठी आपल्याला सुरुवातीला दोन लिटर, नंतर चार लि लिटरपर्यंत देखील आपण फवारणी करू शकतो. ते आणि एक जैविक पद्धतीने देखील नियोजन म्हणू शकतो आपण त्याला. आणि कुठल्या आपण एक बुरशीनाशकासोबत आपण एक फवारणी घ्यायची त्याची चांगल्या पद्धतीने, फक्त कीटकनाशकसोबत त्याची फवारणी घ्यायची नाही, कारण जेणेकरून त्याच्यामधले जे बॅक्टेरिया आहे त्या बॅक्टेरिया सेफ असतील आणि ज्या कीटकांना कीटकनाशकासोबत जर मिसळलं तर त्या ठिकाणी त्या ताकामधल्या ज्या बॅक्टेरिया असतात त्या मरून मरण पावतात. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट अशी की मित्रांनो, ज्यासोबत ज्यावेळेस आपण आपल्या पिकावरती कीटकनाशकांची कुठल्याही कीटकनाशकाची फवारणी करतो त्यासोबत आपल्याला देशी दारू ॲड करायची. मी दोन तीन व्हिडिओपासून सतत तेच सांगतोय की आपल्या देशी दारूची फवारणी करा, कारण त्या ठिकाणी देशी दारू काय करते, आपल्या झाडाला जो जैविक अजैविक ट्रेस आलेला असतो किंवा जो आपण ज्या झाडावरती पिवळेपणा किंवा ट्रेसमध्ये असतो झाड त्याला एक काळोखी आणण्याचं देखील पा काम करत असतं मित्रांनो. आणि कीटकनाशकासोबत जर त्याची फवारणी घेतली तर आपल्याला त्या ठिकाणी खूप चांगले बेस्ट रिझल्ट बघायला भेटतात. तुम्ही साधारणतः दोनशे लिटरसाठी तीनशे ते साडेतीनशे एम एलपर्यंत देशी दारूची फवारणी घ्यायची. तर अशा पद्धतीने जर देखील नियोजन जर केलं आपण मित्रांनो तर निश्चितच आपल्याला फायदा होईल. आणि तुम्हाला जर व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.